प्रत्येकाचे अनुभव वेगळे आले, मग शेतामध्ये वेगवेगळे अनुभव घेतले, वेगवेगळ्या मार्केटला अनुभव घेतले. पण खरं तर हे वादळ आता मराठवाडा भागामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात पेटत असताना जे KD Chaudhari डाळिंब यार्ड प्रीमियम कृषी मार्केट नाशिक हे आपण गेले 3 वर्षापासून डिजिटल मार्केट हे देशातलं पहिलं मार्केट KD चौधरींनी चालू केलं आणि त्या मार्केटचे साक्षीदार हे बरेच शेतकरी होत असताना ह्यांच्या कालच्या गाडीचा अनुभव जाणून घेऊया की तुमच्या जागेवरच्या काही भावना होत्या आणि किंवा ती मागणी होती आणि मार्केटकडे गेल्यानंतर तुमच्या काय तुम्हाला अनुभव आले?
तिकडे माझे जे 90 मित्राचा माल होता माझा काल, तर त्याच्याबरोबर मी मार्केट बघण्यासाठी गेलो होतो.
बर बर,
तर त्याच्यामध्ये जे गोटी म्हणतो आपण, म्हणजे 100च्या आतमधले, तर ते एका गाडीमध्ये 60 कॅरेट माल होता तो.
हा, 100च्या आतमध्ये 60, 70, 80. बर
त्याच्यामध्ये जवळपास 60 रुपये 55 रुपये अशी विक्री झाली त्याची.
बर,
आणि वरच्या मालाची म्हणजे प्लेग सुद्धा जो डाग असतो एक हरभरा एवढा असा, तो सुद्धा बाग त्याच्यामध्ये फळामध्ये घेतला गेला आपल्या मार्केटमध्ये.
हा.
ते 125 130 नी विक्री झाली त्याची.
आता तुम्ही स्वतः काल मार्केटला गेला होता, असं वाटतं की बाजारपेठेत मंदी आहे?
हो हो. नाही नाही नाही, हे असं म्हणजे त्याला अफवा म्हणू शकतो आपण.
मग हे वातावरण महाराष्ट्रात जे चाललेलं आहे, मग हे अफवा कुठेतरी ते संपवण्याचं काम आमच्या माध्यमातून होते, कारण तुमची लाईव्ह मुलाखत घेऊन, कारण आम्ही तुम्हाला म्हणलेलं नाही मार्केटला या, फक्त मोकळे या, ही माझी भावना आहे.
हा, नाही मी हो बरोबर आहे.
पण आज मार्केटला गेल्यानंतर तुम्हाला जे काही जागेवरती फसवलं जायच्या तुम्ही परिस्थितीत होता,
नाही, आता इथनं छाटूनच माल घेतला जातो सर.
रिजेक्शन करू,
टोटल रिजेक्शन म्हणजे एवढं रिजेक्शन की असं थोडा डाग असला तरी तो आपल्याकडे रिजेक्शन मधून फेकला जातो. तसं तुमच्या मार्केटमध्ये काल बघितलं मी, ते रिजेक्शन जे माल इथं फेकलेला तो तुम्ही 130 ने विकून दिला तिथं
हेच स्वप्न आहे माझं की झिरोला हिरो करायचं. हिरोला तर कुणी बी घेणार आहे, हिरोला तुम्हाला ती जी होईल ना तेव्हा सकाळी दरवाजाच्या कड्या ठोकायला येतील. पण बंदी पडली की तुम्हाला 4 वेळा फोन केला, नाही नाही जरा मंदी झालेली आहे, अजून काही डिमांड नाही, तुम्हाला घाबरून पण सोडणार आहे, 2 दिवसांनी फोन करतो. पण आज तुम्हाला चांगला हिरो तुम्ही जागेवर हे मी कायम सांगतो, पण त्याचं जर मातीमोल करत असेल तर मार्केटला मोकळे या.
मार्केटला. नक्की नक्कीच नक्कीच सर,
आणि ही भावना ही ठेवून मी गावोगावी फिरतोय. आज असं नाही की माझ्याकडे माल कमी आहे म्हणून मी फिरतोय, फक्त तरुणांना जागा करतोय.
जागा करतो बा.
आजही पुणे मार्केट आणि नाशिक मार्केट आणि इंदापूर मार्केट एक नंबरची आवक असतात, तुम्ही कालही पाहिले.
नाही, तुमच्या पुन्हा मार्केटलाही मी 18 वर्षापूर्वी सुद्धा आलोय आणि येत होतो आतापर्यंत, कारण की राहुरीचा आमचा मित्राचा माल होता तांबेरे म्हणून गावातला, तांबेरेचा, हा, त्यामुळे मी पुन्हा मार्केटलाही तुमच्याकडे भरपूर वेळेस आलो तिथं.
बर बर, हो तांबेरे, हा हो, अच्छा, आपलं पूर्ण नाव?
भागवत बाबुराव काळूचे, कडेठाण, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
कडेठाण. तुम्ही जुने आमचे साक्षीदार आहात, KD Chaudhari या डाळिंब यार्डचे तुम्ही साक्षीदार आहात.
हो
तुम्ही पुणे मार्केट पाहिलं आणि तुम्ही तांबेरे गावातल्या मित्रांचाही अनुभव घेतला त्यांच्याकडनं.
हो,
मी कालच तांबेरे गावात होतो, महाराष्ट्रातली उच्चांकी बाग जी गेली ती तांबेरे गावातच गेली आणि 261 आणि त्यांच्या 250 मागण्याहून 300 रुपयांचा रेट हा राज्यामध्ये पहिला क्रमांकाने गेली. पण त्या गावामध्ये 50-50 वर्षाचे शेतकरी, 50 वर्ष 60 वर्षाचे शेतकरी.
आहेत आहेत
त्यामुळे तुम्हाला जर कोण घाबरत असेल ना की या डाळिंब पिकामध्ये काय खरं नाहीये, तर त्या गावाला फक्त भेट द्या.
एवढंच त्यांच्या मुलाखती घ्या. आपल्याला नोकऱ्या करण्याची गरज नाही. आता इथं मी भाषणामध्ये ऐकलं की इथनं लोकांना रोजगार शोधायला जावं लागत होतं, पण आता रोजगार तुमच्या घरात आलेला आहे.
घरात आला.
आता तुम्ही मालक झालेला आहे, मजूर नाही. त्यामुळे मालकासारखं राहायचं आणि लखोपती नाही, आता करोडपती व्हायचं स्वप्न पाहायचं. एवढंच या निमित्ताने सांगतो.
नमस्कार.
धन्यवाद.